शिर्डी लोकसभा मतदारसंघात मतदान प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली असून 5 वाजेपर्यंतची अंतिम टप्प्यातील मतदानाची आकडेवारी MH मराठीच्या हाती आली आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघात एकूण 55.27% इतके मतदान 5 वाजेपर्यंत झालं आहे. अकोले विभागात 53.9%, संगमनेर विभागात 57.79%, राहता शिर्डी विभागात 56.72%, कोपरगाव विभागात 52.92%, श्रीरामपूर विभागात 54.18% मतदान पूर्ण झाले, तर नेवासा विभागात 56.09% इतके मतदान पूर्ण झालं आहे. अजून एक तास मतदान प्रक्रिया सुरू राहणार असून मतदानाच्या शेवटच्या टप्प्यात 6 वाजेपर्यंत मतदानाच्या आकडेवारीत किती वाढ होते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी तसेच माजी मंत्री मधुकर पिचड यांनी माध्यमांना आपली प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात.
अकोले शहरामध्ये 127 नंबरचा बूथ, त्याच्यामध्ये मी मतदार आहे आणि मी लोकशाहीचा हा जो सगळा जागर आहे त्याच्यामध्ये मी पण माझा मतदान दिलेला आहे.
काय वाटतंय आता?
माझा चेहराच सगळं सांगतोय, थकलेली खूप आहे, पण मला जो प्रतिसाद मिळालेला आहे अतिशय पॉझिटिव्ह सगळं वातावरण आहे आणि प्रत्येक ठिकाणी बूथ लागलेले आहेत. एवढ्या कमी वेळामध्ये आम्ही एवढं सगळं जमवू शकलो, हाच खरं तर एक चमत्कार म्हणायला पाहिजे. पण मला वाटतं सगळ्यांचे आशीर्वाद आहेत सोबत आणि त्यामुळे निश्चित आम्ही लीडनी जिंकू. आज अकोले शहरामध्ये 127 नंबरचा बूथ, त्याच्यामध्ये मी मतदार.
सकाळी 7 शिर्डीच्या जनतेने 2014, 2019 या ठिकाणी साईबाबांचं दर्शन घेऊन आम्ही आज मतदान करतो आहे आणि देशामध्ये एक नवीन विकास पर्व या ठिकाणी 14पासून चाललं आणि 24ला पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब होणार आहेत. आणि साईबाबांचा आशीर्वाद आणि ह्या जनता आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते, नेते सर्वांनी मनापासून काम केलेलं आहे. त्यामुळे तिसरी वेळेस देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब ज्यावेळेस लोकसभेमध्ये बहुमत मागतील त्यावेळेस शिर्डीचा खासदार म्हणून जनता मला शिर्डीचं नेतृत्व करण्यासाठी पाठवायला सज्ज आहे. आणि त्याचा आज सर्वसाधारण बघा, सकाळी 7च्या अगोदर प्रत्येक लाईन लावून मतदार मतं टाकतात आणि हेच ह्या ठिकाणी लोकशाहीचं पर्व आता खरंच सुरू झालेलं आहे.
महाविकास आघाडीचे उमेदवार सातत्याने म्हणतात जनता माझ्या पाठीशी आहे, माझा विजय निश्चित आहे, कसं बघता?
अहो, त्यांना 3 वेळेस रिजेक्ट केलेला माणूस आहे, तर 3 वेळेस रिजेक्ट केलेला माणूस पार्सल, आम्हाला पार्सल बोलला, पण त्यांना इथल्याच लोकांनी, मतदारांनी 3 वेळेस त्या ठिकाणी 14ला रिजेक्ट केलं, 19ला रिजेक्ट केलं, या ठिकाणी 14ला पुन्हा विधानसभेला रिजेक्ट केलं. रिजेक्ट करणाऱ्या माणसाला स्वीकारणार कसे आहे, हा माझा प्रश्न आहे.
तुमच्याबद्दल सांगताय की मुंबईचं पार्सल जे आहे ते मुंबईला पाठवून द्या, डान्स बार चालवणाऱ्या व्यक्तीला तुम्ही मतदान करणार का, असं देखील ते बोलतात.
अहो मी डान्स बार चालू मी 33 वर्ष आहे आणि मी काय माझे धंदे काय आहे ते सर्वांना माहिती आहे आणि त्यांनी काय धंदे केले बाबांच्या नावाने हे जनतेला माहीत आहे. म्हणून मला त्याचं प्रमाणपत्र घेण्याची गरज नाही. मुंबईचं पार्सल 2 वेळेस शिर्डीच्या जनतेने स्वीकारलेलं आहे, त्यामुळे त्याचं पार्सल 3 वेळेस रिजेक्ट केलं त्याचं सांगावं ना. आमचं पार्सल काय, आमचं मान स्वीकारलं आणि ह्या मतदारसंघात मी आता मतदान केलेलं आहे. पार्सल कुणाचं आहे त्यांनी ते सांगावं.
हा गड राखताना.
त्याचा कौल फायनल आहे आणि आमचा जनतेवर विश्वास आहे. पुन्हा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब करण्यासाठी आणि ह्या पाण्याच्या प्रश्नासाठी मला दिल्लीमध्ये जनता पाठवेल, त्यामध्ये मला 100% शाश्वती आहे आणि विश्वास आहे.
ज्या निवडणुकीसाठी मी महाविकास आघाडीचा उमेदवार आहे, मी अपेक्षा आणि आशा आणि पूर्ण विश्वास मतदान करून आलेलो आहे आणि विश्वास घेऊन आलेलो आहे. तमाम जनता महाविकास आघाडीच्या मागे उभी आहे आणि मला ती आज निवडून देणारच आहे. हा आपल्या सर्वांना माहीत आहे की राज्यामध्ये महाविकास आघाडीला ज्या पद्धतीचा प्रचंड प्रतिसाद जनतेचा मिळतो आहे तो तुम्ही टिपलेला आहे, पाहिलेला आहे, दिसलेला आहे. त्याची परिणती आज महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जनतेचा कौल असल्यामुळे मतदार सगळे याच बाजूने आज उभे आहेत. हे चित्र आता तुम्हाला स्पष्ट होईलच.
देशात.
83 वर्षाचा झालो आणि मतदानाचा हक्क आपल्याला लोकशाहीमध्ये मिळालेला आहे. हा हक्क प्रत्येक मतदारांनी बजावला पाहिजे आणि लोकशाही मजबूत दृढ करण्यासाठी आपल्याला मतदान आवश्यक आहे. मी.